गोपनीय माहिती आधारे देवणी पोलिसांची कारवाई. धाडीत गुटख्यासह वाहन जप्तीने सहा लाख सत्तावन्न हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला गुटखा देवणी तालुक्याच्या हद्दीतून वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती देवणी पोलिसांना प्राप्त होताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास देवणी तालुक्यातील लासोना ते देवणी रोडवरील पुलाजवळ पांढऱ्या रंगाची टाटा इंडिगो कार क्रमांक M H zero one A R अठ्ठेचाळीस सतरा थांबवून तपासणी केली असता घटनास्थळावर वाहनामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा व सुगंधित तंबाखूचा साठा मिळून आला. आरोपी रिजवान मन्नान मोमीन, वय वर्षे छत्तीस, राहणार शिवडी बाजीराव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड हा राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या वाहतूक करीत असताना त्याच्या ताब्यात विमल पान मसाला ब्रँडचा गुटखा बत्तीस पोती, किंमत दोन लाख आठ हजार, व्ही वन नावाची तंबाखू बत्तीस पोती, किंमत एकोणपन्नास हजार नऊशे वीस रुपये व टाटा इंडिगो वाहन किंमत चार लाख असे एकूण सहा लाख सत्तावन्न हजार नऊशे वीस रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून तो जप्त करण्यात आला आहे. या सदर प्रकरणात गोरण नंबर ब तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर भारतीय न्यायसंहिता तसेच कलम एकोणसाठ अ अन्वये कार्यवाही केली आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वराडे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद शौकत हे करीत आहेत.